घरकुल यादीमध्ये नाव नाही आहे तरीही तुम्हाला घरकुलाचा अर्ज करता येतो, सुवर्णसंधी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संतोष पवार. शेतकरी मित्रांनो, घरकुल यादीमध्ये तुमचं नाव जर नसेल आणि तुम्हाला जर खरोखरच घरकुल पाहिजे असेल तर फक्त तुम्हाला हे एक काम करायचं आहे आणि तुम्हाला घरकुल यादीमध्ये तुमचं नाव येऊन तुमचं घरकुलसुद्धा मंजूर होऊन जाईल. शेतकरी मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर जाणून घेऊया सुवर्णसंधी काय आहे, घरकुल यादीमध्ये नाव कशाप्रकारे आणायचं आहे आणि घरकुल आपल्याला कशाप्रकारे मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया काय सुवर्णसंधी आलेली आहे. व्हिडिओला सुरू करूया. प्रधानमंत्री आवास योजना घरकुल योजनेच्या यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नाव नाही आहे, ज्या लोकांचं नाव नाही आहे त्या लोकांनासुद्धा आता घरकुल मिळणार आहे. ते कसं मिळणार आहे आपण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी खूप वर्षापासून जर अर्ज केलेले असतील आणि त्यांचे अर्ज वारंवार जर रद्द होत असतील तर ते का रद्द होत आहेत ते पण आपण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत घरकुल योजनेसाठी सरकारकडून मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. ज्या शेतकरी ज्या शेतकऱ्यांना ज्या लाभार्थ्यांना आत्तापर्यंत अर्ज केलेला आहे परंतु अर्ज काही कारणामुळे रद्द होत आहे, शेतकरी अपात्र ठरत आहेत, त्यांच्यासाठी एक सुवर्णसंधी चालून आलेली आहे. ती सुवर्णसंधी म्हणजे सेल्फ सर्वे करण्याची संधी ही तुम्हाला चालून उपलब्ध झालेली आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराने स्वतःचा सर्वे करणे आवश्यक आहे. यासाठी तुमच्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये आवास प्लस असं एक ॲप तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही क्रोमवरती किंवा गुगलवरती सुद्धा ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. मित्रांनो, अर्ज करण्याची मुदत ही अठरा जूनपर्यंत होती, मात्र बऱ्याचशा लोकांचे अर्ज राहिल्यामुळे शेतक महाराष्ट्र शासनाकडून ही तारीख वाढवून एकतीस जुलै दोन हजार पंचवीस करण्यात आलेली आहे. परत एकदा सांगतोय, एकतीस जुलै दोन हजार पंचवीसच्या आतमध्येच तुम्हाला अर्ज हे करायचे आहेत. मित्रांनो, तारीख वाढल्यामुळं हजारो शेतकऱ्यांना परत अर्ज करण्याची सुवर्णसंधीही चालून आलेली आहे. सुवर्णसंधी याच्यामुळं आहे मित्रांनो की गरिबांसाठी सरकारने महत्त्वाचा उपक्रम राबवलेला आहे, तो म्हणजे घरकुल योजना आवास. ही योजना केंद्र शासन व राज्य शासन या दोघांच्या संयुक्त विद्यमानातून राबवली जाते. ग्रामीण भागातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबियांना पक्कं घर मिळावं हा योजनेचा मुख्य प्रामुख्याने उद्दिष्ट आहे. कोणत्याही जात धर्म न बघता गरजू रुग्णांना ही योजनेचा लाभ द्यावा, असं सर्वसामान्य माणसांना घर मिळावं हे मुख्य उद्दिष्ट हे महाराष्ट्र शासनाचं आहे. यामध्ये केंद्र शासन, महाराष्ट्र शासन दोन्हीही तुम्हाला पैसे देत आहे. शेतकरी मित्रांनो, जे लोक वारंवार अर्ज करूनही त्यांचे अर्ज अपात्र होत आहेत त्यांच्यासाठी ही संधी तर सुवर्णाहून पिवळं आहे. मित्रांनो, दोन हजार अठरा साली जे अर्जदारांनी सिस्टीममधून अपात्र ठरलेले होते त्यांना आता पूर्ण अर्ज करण्याची संधी चालून आलेली आहे. फ्लॅग केल्यामुळे अर्जाची पुनर्पडताळणी सुरू होणार आहे. एकतीस जुलैपर्यंत पूर्ण ही केली जाणार आहे. त्यामुळे ज्या कुटुंबियांना वाटतं की आपल्याला ही सुवर्णसंधी मिळणार आहे त्यांच्या दारात आता सुवर्णसंधी ही चालून आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एकतीस जुलै दोन हजार पंचवीसच्या आतमध्ये अर्ज करायचा आहे. अर्ज कशा प्रकारे करायचा आहे ते आपण पुढे सांगितलेलं आहे. मित्रांनो, दिलेली माहिती आतापर्यंत जर समजली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून घ्या. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अर्ज कसा करायचा आहे आपण पुढे व्हिडिओमध्ये शेवटी सांगितलेलेच आहे. चला तर व्हिडिओला कंटिन्यू करूया. शेतकरी मित्रांनो, अर्ज प्रक्रिया अगदी सोपी आहे आणि थेट आहे. या योजनेसाठी अर्जदारांनी आवास प्लस हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि शेतकरी मित्रांनो, स्वतःचा सर्वे तुम्हाला स्वतःच करायचा आहे. मित्रांनो, इथे सर्वे करणं म्हणजे काय, या ॲपमध्ये तुम्ही डाउनलोड केल्यानंतर तुमची वैयक्तिक माहिती भरायची आहे. जी काही माहिती विचारली, तुमचं नाव, गाव, तुमचा आधार नंबर, जेवढं काही माहिती विचारली ती माहिती व्यवस्थित भरून तुम्हाला सबमिट ह्या बटनावरती क्लिक करायचं आहे. अवघ्या पाच मिनिटाचं काम आहे मित्रांनो हे सर्वे करणं. ज्या जागेवरती तुम्हाला हा सर्वे करायचा आहे त्या जागेवरती लोकेशन तुम्हाला इथे शेअर करायचं आहे. आणि मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडे अँड्रॉइड मोबाईल नाही आहेत किंवा अँड्रॉइड मोबाईल आहेत पण त्यांना सर्वे करता येत नाही, अँड्रॉइड मोबाईलमध्ये सर्वे जमत नाही, अशा रुग्णांनी तुमच्या गावातील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जे ऑपरेटर लोक असतात, ग्रामपंचायतचे संगणक चालक असतात, त्यांच्याकडून तुम्ही सर्वे हा करून घेऊ शकतात. मित्रांनो, तसेच तुमच्या शेजारी पाजारी जर जे शिकलेले असतील त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये हा सर्वे करून घेऊ शकतात. मित्रांनो, फक्त तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे असं, तुमचं नाव सामाजिक, आर्थिक व सक्षम यादीत असणं गरजेचं आहे. अर्जदार सादर करण्यासाठी अंतिम तारीख तुम्हाला एकतीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. फक्त पात्र असून उपयोग नाही, स्वतःचा सर्वे पूर्ण वेळेमध्ये तुम्हाला करणं गरजेचं आहे. म्हणजे की इथे तुम्हाला एकतीस जुलैच्या आतमध्ये सर्वे करावून सबमिट करावा लागणार आहे. मित्रांनो, एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंतच तुम्हाला इथे अर्ज करता येणार आहे. मित्रांनो, तुमच्याकडे अजून दोन तीन दिवस शिल्लक आहेत, एकतीस जुलैपर्यंत अर्ज करू शकता. म्हणजे की ऑनलाईन तुम्हाला सर्वे करून सबमिट करायचा आहे. म्हणजे की तुमचा अर्ज हा महाराष्ट्र शासनाच्या दारी जाईल आणि ते तुमची पडताळणी करून खरोखरच तुम्हाला ह्या योजनेचा लाभ द्यायची गरज आहे का, तर तुम्हाला जर गरज असेल तर हा नक्की तुमचा अर्ज शंभर टक्के मंजूर केला जाईल. आणि मित्रांनो, अर्ज कशा प्रकारे करायचा आहे ते जर पाहायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, आमच्या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे की तुम्हाला अर्ज कशा प्रकारे मोबाईलमधून करायचा आहे, तुम्ही तो जाऊन पाहू शकता. मित्रांनो, दिलेली माहिती जर व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून घ्या.
चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि या संदर्भात काही प्रश्न असतील तर comment सेक्शनमध्ये विचारू शकतात. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.